नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. पोषण ट्रॅकरचं पंचवीस पॉईंट एक पॉईंट तीन हे नवीन व्हर्जन आलेलं आहे, परंतु ते व्हर्जन ओपन होत नव्हतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर पोषण ट्रॅकरचे आता त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. पोषण ट्रॅकरचं पंचवीस पॉईंट एक पॉईंट चार हे नवीन व्हर्जन आणण्यात आलं आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी पोषण ट्रॅकर अगोदर आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचा. तुम्ही अपडेट पाहू शकताय बघा, दोन जानेवारी दोन हजार सव्वीसला याच्यामध्ये अपडेट करण्यात आलेले आहेत. आणि जे काही छोटे मोठे डेटचे इश्यू होते, जी अडचण येत होती, म्हणजे अंगणवाडीत असून देखील अंगणवाडीचं लोकेशन दाखवत नव्हतं, अंगणवाडी लवकर ओपन होत नव्हती, या सर्व समस्या सोडवण्यात आलेल्या आहेत. आणि खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे. तुम्ही व्हर्जन पाहू शकताय पंचवीस पॉईंट एक पॉईंट चार हे व्हर्जन आहे. याच्या अगोदर एक जानेवारीला पंचवीस पॉईंट एक पॉईंट तीन हे व्हर्जन आलेलं आहे, पण भरपूर अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मोबाईलमध्ये ते व्हर्जन काय इन्स्टॉल झालं नाही आहे, त्यामुळे ते त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली आणि जो इश्यू झाला होता तो इश्यू क्लिअर करण्यात आलेला आहे. आणि आता पंचवीस पॉईंट एक पॉईंट चार हे नवीन व्हर्जन अपडेट करण्यात आले. तर सर्वात अगोदर सर्वांनी आपलं पोषण ट्रॅकर इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर बघा, पोषण ट्रॅकर इन्स्टॉल केल्यानंतर पोषण ट्रॅकर ओपन करून घ्यायचं आहे. तर बघा, आपला लॉग इन I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर, म्हणजे आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकल्यानंतर अंगणवाडी ओपन होत आहे. आणि आपण मोर या बटनावरती क्लिक करून व्हर्जनसुद्धा चेक करू शकतोय. व्हर्जन बघा तुम्ही पंचवीस पॉईंट एक पॉईंट चार हे व्हर्जन आलेलं आहे. याच्यामध्ये टी एच आरमध्ये खूप महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहे. तो बदल कशा पद्धतीने असणार हे जाणून घ्या. बघा, होम या बटनावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर डेली ट्रॅकिंगवर जायचं आहे, कारण की डेली ट्रॅकिंगवर गेल्यानंतरच आपल्याला टी एच आर भरता येतो. टी एच आरच्या ऑप्शनमध्ये कशा पद्धतीने महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले हे सर्व सविस्तरपणे आपल्याला इथं समजणार आहे. तर बघा, T H R H C M या बटनावरती क्लिक करायचं. मी तुम्हाला गरोदर लहान मुलांचं टी एच आर कशा पद्धतीने भरायचं बघा. टी एच आर भरायची सर्वांची पद्धत सेमच आहे. मी भरपूर जणांचा टी एच आर भरलेला आहे, एक दोन ते तीनच लाभार्थी म्हणजे टी एच आर भरायचे राहिलेले आहेत. त्यामुळे मी एक लाभार्थ्याचं तुम्हाला टी एच आर कशा पद्धतीने अगोदर ऑप्शन होता आणि आता त्याच्यामध्ये काय बदल करण्यात आला हे दाखवणार आहे. बघा, टी एच आर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता, याच्या अगोदर म्हणजे याच्या अगोदर जे अपडेट आलेलं आहे त्या अपडेटमध्ये इथं नॉमिनेशन म्हणजे जर समजा ते लाभार्थी नाही आले टी एच आर न्यायला, तर दुसऱ्या लाभार्थ्यांचं इथं नॉमिनेशन म्हणून आपण नाव लावू शकत होतो किंवा proceed without T F R S असा मेसेज येतो, तो इथं आता रद्द करण्यात आलेला आहे.
आपल्याला आता फेस व्हेरिफिकेशन करूनच टी एच आर भरायचा आहे, कारण की इथं जे अगोदर दोन ऑप्शन आलेले, फेस व्हेरिफिकेशनच्या खाली जो ऑप्शन आलेला तो ऑप्शन रद्द करण्यात आलेला आहे आणि हाच महत्त्वपूर्ण बदल हा पंचवीस पॉईंट एक पॉईंट चारमध्ये करण्यात आलेला आहे. खूप महत्त्वपूर्ण माहिती आणि अपडेट आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.